स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सार्वजनिक वाचनालय भिलवडी यांच्या वतीने पहिला महिला वाचन कट्टा उत्साहात संपन्न. सार्वजनिक वाचनालय भिलवडी यांच्या वतीने पहिला महिला वाचन कट्टा वाचनालयाच्या अभ्यासिकेत संपन्न झाला. वाचन कट्ट्याचे उद्घाटन लीना चित्रे वहिनी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि ग्रंथपूजनाने झाले. अध्यक्षस्थानी सुनीता पाटील होत्या. या वाचन कट्ट्याचा विषय संतांचे अभंग आणि भक्ती कविता असा होता. या वाचन कट्ट्यावर उर्मिला डिसले यांनी जनाबाईंचे अभंग सांगून त्याचे निरूपण केले. सरोज गुरव यांनी भक्तीची संकल्पना विशद केली. अर्चना किनीकर यांनी निरपेक्ष भक्तीचे महत्त्व सांगितले. अपर्णा जोशी यांनी भक्तीची कविता सादर केली. प्राजक्ता कुलकर्णी यांनी मनाचे श्लोक सांगून त्याचे सुंदर विवेचन केले. प्रिया पवार, रुपाली वाळवेकर, सौभाग्यवती सुनीता पाटील यांनी देखील चर्चेमध्ये सहभाग घेतला. वाचन कट्ट्याचे सूत्रसंचालन प्राजक्ता कुलकर्णी यांनी केले. यावेळी भिलवडी आणि परिसरातील अनेक वाचक महिला उपस्थित होत्या. वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चित्रे, कार्यवाह सुभाष कवडे, ज्येष्ठ संचालक DR Kadam, Jaywant Kelkar हे देखील या वाचन कट्ट्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. गिरीश चित्रे आणि सुभाष कवडे यांनी वाचन कट्टा प्रभावीपणे चालवण्यासाठी महिलांना मार्गदर्शन केले. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी दुपारी 4:30 वाजता वाचनालयाच्या अभ्यासिकेत हा वाचन कट्टा संपन्न होणार आहे. पुढच्या वाचन कट्ट्यासाठी गुरूंच्या संबंधात किंवा गुरुमहिमा या संबंधात वाचलेले पुस्तक हा विषय देण्यात आलेला आहे. अशा स्वरूपाचा महिलांसाठीचा वाचन कट्टा सांगली जिल्ह्यात सार्वजनिक वाचनालय भिलवडी यांच्या वतीने प्रथमच संपन्न होत आहे. वाचनकट्टा उपक्रमाचे संयोजन ग्रंथालयातील मयुरी नलावडे, विद्या निकम, श्री दत्त वामन काटेकर यांनी सुंदरपणे केले.
आणि तुम्ही वाचताय म्हणजे तुमची फॅमिली वाचतीये, म्हणजे तुमची मुलं आणि आता मे बी तुमची नातवंड ही सुद्धा वाचत असतील घरी. आणि इंग्लिशमध्ये म्हण आहे, a child starts reading from his or her mother's lap, म्हणजे बाळ आपल्या आईच्या मांडीत वाचायला शिकतं. आणि मांडी म्हणजे फक्त